नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आजच्या दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नऊ सप्टेंबरची खुशखबर, आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू, कर्मचाऱ्यांकडून केंद्र सरकारला शिफारसी सादर, शिफारसीची संपूर्ण यादी पहा. तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी जाणून घ्या पुढील प्रमाणे. आपले सर्वांचे Active Education YouTube चॅनलवर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ आज पहा, हमखास पहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आठव्या वेतन आयोगाची तयारी सुरू, आठव्या वेतन आयोगाच्या बाबत कर्मचाऱ्यांनी सरकारला पुढील मागण्या सादर केल्या आहेत. कर्मचाऱ्यांनी सरकारला शिफारसींची यादी सादर केली आहे. संपूर्ण यादी पहा. याबद्दल सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात सविस्तर शिफारशी पुढील ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भाने. तो ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी तुम्ही जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना आणि परिवारांना सादर पोस्ट करा. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. चला मग तर व्हिडिओची करूया सुरुवात. आठव्या वेतन आयोगाकडे सरकारी सेवेत असलेल्या कोट्यावधी लोक पुन्हा एकदा वेतन आयोगाकडे पाहत आहेत. सरकारने अद्याप आठव्या वेतन आयोगाची औपचारिक अधिसूचना जारी केलेली नसली तरी त्या संदर्भात तयारी तीव्र आणि वेगवान प्रक्रियेची हालचाल आता सुरुवात झाली आहे. कर्मचाऱ्यांच्या शिफारसी सादर करण्यात आल्या म्हणून कर्मचाऱ्यांनी सरकारकडे या शिफारसी सादर केल्या. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधीने आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भामध्ये त्यांच्या शिफारसी केंद्र सरकारला सादर केल्या आहेत. शिफारस क्रमांक एक, कर्मचाऱ्यांच्या मागणीपैकी सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे दोन हजार चार नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना ओ पी एस पुनर्संचित करणे. शिफारस क्रमांक दोन, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शिफारसी लागू केल्या जाऊ शकते आणि लागू कराव्यात.
शिफारस क्रमांक तीन, आयोगाच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केल्या जाणार असून परंतु त्यापूर्वी त्यांचा संदर्भ टी ओ आर ठरवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक विभाग तसेच राज्याकडून वेगवेगळ्या राज्यांकडून माहिती घेतली आहे. आठव्या वेतन आयोगाचा परिणाम पंचेचाळीस लाख कर्मचारी आणि लष्कर प्रमुख अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना होईल. सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्व विभागातील मागण्यांचा विचार करून आठव्या वेतन आयोगात त्या सर्व शिफारसी अंमलात आणाव्यात. चार, शिफारस क्रमांक मानक युनिटमध्ये बदल करण्याची मागणी. कर्मचारी संघटनेने सरकारला पाठवलेल्या शिफारशीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानकचा वापर युनिट तीन पॉईंट झिरो वरून तीन पॉईंट सहा पर्यंत वाढवावा. याचा अर्थ असा केले तर पगाराच्या मोजणीत कुटुंबाच्या गरजा अधिक तर्क संगत बनल्या पाहिजे. जर ही मागणी मान्य केली गेली तर सरकारची कर्मचाऱ्यांच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुरुवातीच्याच वेतनामध्ये किंवा वेतन पातळीमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते. आणि पाच, शिफारस क्रमांक कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या किमान राष्ट्रीय वेतन धोरणावरील तज्ज्ञ समितीच्या अहवालाच्या आधारे ह्या शिफारसी देण्यात आल्या आहेत. शिफारस क्रमांक सहा, पेन्शन प्रणाली सुधारणा करण्याची गरज केवळ ओपीएस पुनर्संचित करणे नव्हे तर कर्मचाऱ्यांसाठी दर पाच वर्षांनी पेन्शनमध्ये स्वयंचलित वाढ करणे. सात, कुटुंब पेन्शन ग्रॅज्युएटी आणि बारा वर्षांची बदललेली पेन्शन पुनर्संचित करणे यासारखे महत्त्वाचे मुद्दे देखील समाविष्ट केले आहेत. आठ, विद्यमान पेन्शन प्रणालीमध्ये पारदर्शक आणि संतुलन आणण्यासाठी या मागण्या पेन्शनधारकांच्या साठी महत्त्वाच्या मानल्या जातात. नऊ, शिफारस क्रमांक नऊ, आरोग्य सुविधा कॅशलेस उपचाराची मागणी. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांपूर्वी किंवा पेन्शनधारकांना वर्षानुवर्षे कॅशलेस आणि त्रासमुक्त वैद्यकीय सुविधाची मागणी करण्यात आली आणि ही मागणी नॅशनल कौन्सिल जॉईंट कन्सल्टन्सी मशिनरीने याबाबत ठोस पाऊल उचलून उपाययोजना केल्याची मागणी करण्यात आली आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या उपचारादरम्यान त्यांच्या खिशातून खर्च करावा लागणार नाही म्हणून कॅशलेस योजनाची मागणी केली. ही विशेषतः पोस्टल पेन्शन धारकांसाठी महत्त्वाची असल्याचे वर्णन करण्यात आले आहे. त्यानंतर दहाव्या क्रमांकाची मागणी शिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदानाची मागणी, नवीन पिढीच्या शिक्षणाचा विचार करून वसतिगृह अनुदान, पदव्युत्तर शिक्षणापर्यंत शैक्षणिक भत्त्याची मागणी देखील करण्यात आली. मर्यादित पगारात आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न करणाऱ्या साठी कर्मचाऱ्यांना हा दिलासादायक महत्त्वाचा भाग आहे. आणि सातव्या वेतन आयोगाकडून पुढे अपेक्षा आहे तर दोन हजार सव्वीस मध्ये सातव्या वेतन आयोग लागू लागू होऊ शकतो. यामुळे दोन हजार सोळा मध्ये एक प्रकारचा वेतन आयोग होता. दोन हजार सोळा मध्ये सातव्या वेतन आयोग लागू झाला होता. यामुळे सरकार व सुमारे एक लाख कोटी रुपयांचा बोजा पडला होता. परंतु महागाईच्या काळात लाखो कर्मचाऱ्यांना त्यांच्या त्यामुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला. आता लाखो कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहे. आठव्या वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्यांच्या शिफारसी कोणत्या मान्य करेल, कोणत्या मान्य करणार नाही, हा संपूर्ण चर्चेचा मुद्दा म्हणून आठव्या वेतन आयोगाकडे पाहिले जाते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.